कशात तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube channel तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मी आता चाललो आहे चैत्यभूमीला. तर छोटासा एक ब्लॉग आहे, तर मी स्टार्ट करणार आहे ब्लॉग. तर चैत्यभूमीचं कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शूट घेतो मी. तर चला भेटूया आता आपण. तर मित्रांनो, बघू शकता आपण आता चैत्यभूमीला चाललो आहे. तर एक असंच ग्रुप म्हणून आम्ही चैत्यभूमीला चाललो आहे, दर्शन घ्यायचं आहे चैत्यभूमीला. तर बघू शकता आपण मित्रांनो, हे चैत्यभूमीची कमांड आहे. आणि तर तर मित्रांनो, बघू शकता आपण चैत्यभूमीला आलेलो आहे. तर बघू शकता इकडे आपल्या पाठी पोर आहे तिथे, बघू शकता इकडे. आणि इकडे पण आपली सगळी मंडळी आहेत, एरियातलीच आहेत. तर आलो चैत्यभूमी. मित्रांनो, चैत्यभूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तिथे एक चैत्यभूमी बांधलेली आहे आणि बघू शकता ही कमांड आहे. तर अरे बघू शकता इथे महामुंबई महानगरपालिका संत ज्ञानेश्वर महाराज उद्यान आहे, म्हणजे गार्डन आहे. आणि ही आपली चैत्यभूमी आहे. मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो. आणि पाठी समुद्र आहे आणि हे आपलं भारताचं थंब आहे. आणि बघू शकता एवढं एवढं वाटलं आणि एवढं क्लासिक वाटते ना, तुम्ही बघू शकता इकडे. आणि आपले मित्र आहेत आणि इथे बघा, कारण का पोरांसाठी एक खेळ असतो इकडे. तर बघू शकता इकडे, काय बोलायचं,
पांडा.
हा आहे पांडा. तर मित्रांनो, बघू शकताय आणि लहान पोरांसाठी ते ॲक्च्युली हे लोक काही ना काहीतरी करत असतात. आणि बघू शकता, मी तुम्हाला तिकडे दाखवतो पुढे काय करते. तर चला, ब्लॉग बनवायचं कारण हे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला असंच दाखवतो, काय बोलूच नका. यांचा हे बोलू नका, काय बोलू नका.
काय डोळे गाडी.
हां.
करायचे होते.
हां. आणि बघू शकता ही ज्योत आहे आणि तुम्हाला ज्योत दाखवतो मी. आणि पुढे पाठीमागे समुद्र आहे. मी समुद्र तुम्हाला दाखवतो मी समुद्र पण. तर लोकेशन एवढं चांगलं भारी आहे ना, कारण का वातावरण चांगलं आहे. आणि हे नवीन बांधलेलं वाटतं, आत्ताच नवीन गार्डन बांधलेलं आहे. तर आपण ते गार्डन नंतर बघूया आपण. तर पहिला चैत्यभूमीला जाऊया आणि आपण तिकडे गेल्यानंतर बघू काय आहे ते. सो मित्रांनो, बघू शकता इथे स्टॉल सगळे मांडलेलेच आहेत. तर मी तुम्हाला तिकडचे एक व्हॅरायटी म्हणजे तुम्हाला दाखवतो. इकडे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पण फोटो ठेवलेले आहेत, गौतम बुद्धांचे पण ठेवलेले आहेत आणि पाय तसे बँड पण आहेत आणि फोटो पण आहेत. आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं एक सही आणि सत्यमेव जयते आणि हे भारी लुक दिलेला आहे, बघू शकता इकडे. तर मावशी, तुम्ही सांगाल ना काय कसं काय आहे जे म्हणजे जे रेट आहेत ते?
तर मित्रांनो, बघू शकता, मावशीने आपल्याला सांगितलेले आहे 250-300पर्यंत स्टार्टिंग आहेत. आणि आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे संविधान, तो कोणीच बदलू शकत नाही आहे. आणि बघा, इथे पण तेच. आणि काय याचा पण भाव म्हणजे काय तीच. तर मावशीने आम्हाला सांगितलेलं आहे 500पर्यंत किंमत आहे. तर आपण चला पुढच्या याला आपण बघूया काय आहे ते. शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धांचे फोटो लावलेलेच आहेत. आणि इथे बघू शकता, इकडे मेणबत्ती आहेत आणि पण जे मेन असतात ना ते दिलेले आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिकडे फोटोला तिथे हे केले जातं. आणि बघू शकता इकडे, तर मी तुम्हाला विचारतो, इकडे पण असंच आहे. आणि मित्रांनो, बघू शकता हे. तर मित्रांनो, बघू शकता, इथे परेड चालू आहेत आणि इकडे परेड करतच असतात. आणि सगळे तिथे बघू शकता, इथे बहुतेक तुम्हाला दाखवलेलेच आहे, बघू शकता इकडे. हा जो आहे आपला वरली सिलिंग आणि चौपाटी आता सध्या भरती नाही आहे. तर भरती आता जेव्हा भरती 12:30च्या आणि 1-2:30च्या दरम्यान भरती येते. आता भरती वसरलेली आहे, डायरेक्ट संध्याकाळी आली तर आली भरती. तर बघू शकता, ही आपली वरली सिलिंग जो आहे गेलो तिकडे गेलेला आहे. आणि मित्रांनो, बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला यायला भरपूर लोक आहेत आणि हे आपल्या इकडे स्प्रेड चालू आहेत. बघू शकता इकडे पण सगळे. स्काउट चालतं तसं आज इकडे हे केलेलं जातात आणि केले जातात.
तुम्ही बघू शकता इथे परेड चालू आहे.
तर बघू शकता इकडे सगळे आपले महिला, लेडीज, पोलीस म्हणजे आहेत ते. आणि परेड सांगितलं मी, परेड सांगितलं. तर परेड आपले चालूच आहेत. तर बघू शकता इकडे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इकडे चैत्यभूमी आहे. ह्या चैत्यभूमीला आपण जाणार आतमध्ये. तर बघू शकता इकडे हे आमचे वाघमारे साहेब आहेत. आता आम्ही निघतो. बघू शकता, आपण चैत्यभूमीला आतमध्ये एंट्री करतोय. आपण आतमध्ये पोचतो. आता आपण गेल्यानंतर आतमध्ये आपण दाखवू आपण तुम्हाला तिथे काय आहे ते. बघू शकता, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे बांधलेले आहे. इथे तख्त भगवान बुद्ध यांची काय दिलेलेच आहेत ते सगळं बघा, इथे तुम्हाला दाखवतो जन. आणि इथे पण परेड चालूच आहेत. तर आपण पोचतोय चैत्यभूमीच्या आतमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक बघा इथे सही बघा, भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आपण आतमध्ये गेल्यानंतर आपण जाऊ आणि बघूया तिकडे. बघू शकता, इथे आपले जे फोटो जो लावलेले आहेत त्याच्यावरती सगळे लिहिलेले आहे इथे काय काय केलेले आहेत आणि कोण आहेत तिथे, त्यांची नावं, हे सगळ्यांचे म्हणजे यांचे जे वंश बोलतात ना ते वंश, त्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश ते सगळे दिलेले आहेत. प्रकाश आंबेडकर साहेबांचा पण आहे फोटो. तर बघा, तुम्हाला मी ते दाखवतो लिंकमध्ये. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही, एवढं क्लासिक आहे. आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. हां, युट्यूबला चालू ना माझं. मित्रांनो, मी आता चैत्यभूमीचे व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर थोडक्यात केले आहे कारण फोटो काढायला अलाउड नाही आहे. तर मी थोडं चैत्यभूमी दाखवतो तुम्हाला. आणि बघू शकता इथे गौतम बुद्धांची इथे फोटो मी ठेवलेले, मूर्ती ठेवलेली आहे, तर बघू शकता इकडे. तर मित्रांनो, आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय काय केलेलं आहे ते बघा, ते लिहिलेलं आहे काय. तर हे दाखवतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे फोटो ठेवलेले आहेत, कसे कसे जे केलेले आहेत त्यांनी, कुठे कुठे त्यांना जर सत्याग्रह करायचा असेल त्यांनी जो केलेला आहे. आणि बघू शकता इकडे आणि फोटो सगळे लावलेले आहेत इथे, म्हणजे कुठे कुठे त्यांनी गेलेले, लंडनला गेलेले तेव्हा तिथे काय केलेलं त्यांनी. एक मिनिट. बघू शकता इथे परेड चालू आहे.
तर परेड चालू आहे, तर बघू शकता इकडे.
बघू शकता इकडे परेड चालूच आहे इकडे. बघा इथे मी तुम्हाला दाखवतो.
बघा इकडे परेड आता त्या आता ते चालणार, ते लोकांचं करणार ते लोक. आणि मग तुम्हाला दाखवतो, असे मी दाखवलेच आता हे परेड करणारे. तर बघू शकता इकडे मित्रांनो, ही आहे मशानभूमी. इकडे हस्ती विसर्जन केलं जातं आणि आपलं आणि इकडे कार्य पण केलं जातं, इकडे कार्य करतात. आणि ह्या इथे पण रोडला पण कार्य केलं जातं. पण आता सध्या आपला चैत्यभूमीच्या बाजूला, स्मशानभूमीच्या बाजूला आतमध्ये केलेलं आहे. स्मशानभूमीमध्येच सगळं कार्यबिर्य करायचं, हस्ती बिस्ती थोडं तुम्हाला ते सगळं करू शकता. ते तिकडे केलेलं आहे सगळं. तर बघू शकता इकडे आपण म्हणजे पाठी पण दाखवतो त्यांना.
हो चला.
मी थांबला, मी आलो ना जरा, हे काढून आलो ब्लॉक, जरा ब्लॉक काढून येऊ दे ना जरा. तर मित्रांनो बघू शकता इथे गार्डन बांधलेलं आहे सोयच करणे म्हणजे बसण्यासाठी, काय फिरण्यासाठी. तुम्हाला व्ह्यू बघायला भारी पडतं, एकदम व्ह्यू दिसायला पण एकदम चांगला आहे. आणि तर बघू शकता इकडे इथे जी दगडी आहेत, कारण का पाणी जो भरती जेव्हा येते ते भरतीच्या लाटा याला आदळून आता जास्त ओव्हरफ्लो होत नाही तिकडे भरतीचं, कारण का एवढी दगडी ते सिमेंटचे टाकलेले आहेत. आणि बघू शकता इथं आपला समुद्र भागातला भरती कमी. मी तुम्हाला दाखवतो वरून सीन दाखवतो तुम्हाला, कारण का इकडे पाऊस पडल्यानंतर पाणी सगळं जमा झालेलं आहे. हे बघू शकता पाणी, एवढं पाणी जमा झालेलं आहे आणि एवढं दिसायला छान वाटते. झाडं बिडानं बसण्यासारख्या चांगली सोय केली आहे पब्लिकला आणि पब्लिक बसते. आता भरती नाही आली, मी तुम्हाला इथून लांबून दाखवतो इथनं शूट. तर चला येतो मी जरा. बघू शकता इकडे, कारण हा जो लुक आहे ना एवढा चांगला बांधला आहे आणि समुद्र किनारीच बांधलेला आहे आणि फोटोशूट पण होते. बघू शकता इकडे, हे बघा, हा आता भरती कमी झालेली आहे, कारण हा गेला आहे तिकडे वरली सिलिंग, इकडे वरली सिलिंगचा आहे आणि इकडे बांद्रा बँड्राचा आहे, कलानगर बांद्रा. तर इथून जो ब्रिज आला तो सिलिंग तो इकडे गेलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता भरती कमीच आहे आणि जेव्हा भरती येते ना तेव्हा बघायचं मजा काय असते ती भरतीची. बघू शकता इकडे. चला आपण दाखवलो तुम्हाला व्हिडिओ याच्यामध्ये. तर मित्रांनो चला, आपल्याला वेळ झालेला आहे, मला आता पोचायचं आहे भरपूर. तर हे बघा इथे बघा, हे बघा यांचं काय चाललं आहे, यांचं काय चाललं आहे, फोटोशूट. तर हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओ दाखवली चैत्यभूमीची. तर आपल्याला निघायचं आता, कारण बघू शकता बघा हे पाठीमागं आपलेच आहेत, एरियातलीच आहे पाठीमागे सगळे, जे पाठीमागलेच आहे सगळे. तर चला आपण बघू शकताय, संध्याकाळ झाली की चैत्यभूमीला जेव्हा पाय पडायला येतात ना, तेव्हा हे खेळणी, सगळं खायचं बियाचं आणि अरे फुगे उडव उडव जरा उडव. तर बघू शकता, हे बघा लहान लहान पोरांसाठी. आणि हा आहे गार्डन, हा गार्डन आहे इथे बसण्यासाठी, पण तो पण गार्डन बनवला होता. तर मित्रांनो, हा गार्डन आहे, एवढा पण चांगला छान आहे बसण्यासाठी. आपण इकडे बगीचा आणि हिरवळगार आणि पुन्हा झाडं बिडं आहेत. तर बघू शकता गार्डन आहे मोठं, मी तेवढं दाखवणार नाही कारण मला जायचं रिटर्नला. तर बघू शकता इकडे. तर मी जातो आता, चला. आणि बघू शकता इथे सगळी खेळणी बिळणी आहेत मित्रांनो, खेळणी पण लावलेली आहेत इथे सगळी. आणि तर ते चष्मा पण आहेत. आणि काय रेट आहे? रेट
60 वाले.
हे 60वाले आहेत. तर बघू शकता इथे, आणि चांगलेच आहेत गॉगल पण. आता ऊन पण आणि हे पण आहे. तर बघू शकता इथं उन्हाच्या पण, आणि तुम्ही बघू शकता, घालू शकता, काय फरक पडत नाही. 60 रुपयाला ठीक आहे, काही मोठी गोष्ट नाही आहे. तसं मित्रांनो, आता आपण ब्लॉग आता एंड करायची आहे. मला मी व्हिडिओ एंड करणार आहे, तर व्हिडिओ एंड करणार तुम्हाला तिकडे घरी गेल्यावरती एंड करणार आहे. बघतो मध्ये जर टाईम भेटला तर व्हिडिओ एंड करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मला एंड करायची आहे. मी चैत्यभूमीची व्हिडिओ शूट केली आहे, आता व्हिडिओ एंड करायची आहे मला. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, चला.